हॅलो, सर्वांनी लक्ष द्या. आता आपण मोर्चाला सुरुवात करणार आहे. मोर्चेकरांनी कृपया कोणी बी शिस्त बिघडायची नाही, लाईनीत उभं राहायचं. लाईनीत करणारे आपण कम्युनिस्ट विचाराचे कार्यकर्ता आहोत, त्याच्यामुळे कुठं बी आपण चुकीच्या पद्धतीने वर्तन करणार नाही. आपलं बघून इतरांना वर्तन करावं असं आपण लोक आहोत, हे लक्षात ठेवा. आणि आपण आता सुरुवात करू. कॉम्रेड घोषणा द्या. या मोदी सरकारचं करायचं काय? या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? जनसुरक्षा कायदा,
बंद करा,
जनसुरक्षा कायदा
बंद करा, बंद करा. मोदी तेरी दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी तेरी दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी. जोरात आवाज करा ना, एवढा
अरे मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी
मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. अरे मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे कोण मत देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
इथून आवाज गेला पाहिजे त्या अधिकाऱ्यांना.
सगळे ग्रुपने राहा, ग्रुपने आवाज आला पाहिजे.
त्या अधिकाऱ्यांचं खाली डोकं वर पाय करायचं ना आपल्याला, हा? त्या अधिकाऱ्यांचं खाली डोकं वर पाय करायचं आपल्याला. अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर. अरे फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
अरे कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर.
अरे अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आपली जागा नावावर झाली पाहिजे. अरे घर आमच्या हक्काचं. अजून एकदा जरा जोरात. हा? अरे घर आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकारचं करायचं काय? अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे मोदी सरकारचं करायचं काय? अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे घर आमच्या हक्काचं. अरे घर आमच्या हक्काचं. अरे रेशन आमच्या हक्काचं. अरे रेशन आमच्या हक्काचं. अरे या रेशन दुकानदारांचं करायचं काय? अरे या रेशन दुकानदाराचं करायचं काय? अरे पुरवठा अधिकारी मुर्दाबाद. अरे पुरवठा अधिकारी मुर्दाबाद. अरे लाच घेणारा पुरवठा अधिकारी मुर्दाबाद. तुम्हाला माहित नसेल रेशन दुकानदारांचा एक किस्सा सांगतो. सगळ्यांचा आहे निफाड तालुक्यातील. हे सर्व रेशन दुकानदार जे आहेत, जे ब्लॅकनी धंदा करतात, यांना या पुरवठा अधिकाऱ्याला प्रत्येक महिन्याला प्रत्येक दुकानदाराकडून एक हजार रुपये जातात महिने. म्हणजे आपल्याला जे रेशन मिळतं त्याच्यात कट करायचं आणि जो पुरवठा आहे तो ब्लॅकने विकायचा. म्हणजे एवढा काळा धंदा या ठिकाणी रेशन पुरवठा विभागाकडून चालतो. आपलंच विकायचं आणि आपल्यावर दादागिरी करायची आणि आपल्याला रेशन द्यायचं काम करत नाहीये. एवढे मादरचोद पुरवठा अधिकारी आहेत. म्हणून रेशन आपल्या हक्काचं.
म्हणून
परत आवाज मोठा झाला पाहिजे.
पाहिजे.
तुमच्यापेक्षा चार पट आवाज येतो
आवाज येतो माझा.
तुमचा आठ पट आला पाहिजे.
आला पाहिजे.
हा? अरे रेशन आमच्या हक्काचं. अरे रेशन आमच्या हक्काचं.
अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, अरे जागा आमच्या हक्काची, अरे जागा आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतं देत नाही. बरं झालं एक गोष्ट आठवली. तुम्ही फेसबुक पाहत असाल, प्रत्येक ठिकाणी एखादा आपला गरीब माणूस पोलिसांना सापडला, बऱ्याच ठिकाणी या महाराष्ट्रातल्या पोलीस डिपार्टमेंटच्या घटना आहेत, डायरेक्ट कानपटात आता एक घटना मारतात का नाही?
मारतात.
मारित्या का नाही? खूप घटना फेसबुकला आल्या, दमदाटी देतात. यांना गाड्याच्या चाव्या काढायचे अधिकार नाही पोलीस डिपार्टमेंटला. गाड्याच्या चाव्या काढतात, साईडला घे. फक्त पोलिसांना, फक्त आरटीओचे जे अधिकारी असेल त्यांनाच अधिकार आहे. बाकीचे जे वेगवेगळे पोलीस असतात ना, मी बी नाशिकला गेलो तर माझी गाडी अडवली होती म्हणून मी सांगतो तुम्हाला. माझी गाडी अडवली, माझ्या गाडीची चावी काढली, मोठ्या गाडीची माझ्या बेल्ट लावलेला होता. गरिबांचं चालत नाही. आपल्यावरती ज्या ज्या ॲट्रॉसिटी आपण दाखल केल्या त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट हेराफेरी करतं. समोरच्याला कसं सोडायचं हे पोलीस डिपार्टमेंटला बरोबर माहित असतं. म्हणून आपल्या ॲट्रॉसिटी ज्या आपण केल्या जातात त्या हलक्या पडतात.
बोलत आहात आपला कॉल होल्डवर ठेवला आहे, कृपया लाईनवर राहा.
आज दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस वार मंग मंगळवार. आपण सर्व लढाऊ आदिवासी बांधव व कम्युनिस्ट विचाराचे कॉम्रेड लोक इथं जमलो आहोत. आपण आज तहसीलदार साहेबांना जनसुरक्षा विधेयक विरोधी एक आपण निवेदन दिलं. त्या निवेदनात आपण या सरकारने काही नवीन कायदा घेतला हाती, त्याच्यामध्ये आज आपण इथं जे बसलेले सर्व ग्रामस्थ आहे यांना घराची, लाईटची, पाण्याची, मुलाला शिक्षणाची, आरोग्याची कुठलीही व्यवस्था नसताना सातत्याने आम्ही मीटिंग आणि मोर्चा करत आलो. फॉरेस्ट ॲक्टमध्ये कलम सातच्या तीनमध्ये जो काही कामकाज चुकीच्या पद्धतीत करेन त्याला वन थाउजंड प्लस पनिशमेंट असे कायदा असताना बी आजपर्यंत गाव पातळीवरती ज्या लोकांना घरकुलं पाहिजे किंवा राहते घर नावावर पाहिजे असा कायदा असताना बी सातत आम्ही मोर्चा आंदोलन करतो आणि याच्यापासून वंचित राहतो. तर इथून पुढच्या काळात आमची अशी मागणी आहे का ज्यापर्यंत लोकांना घर भेटत नाही तर त्या लोकांना विनंती आहे का त्या ग्रामसेवक किंवा तिथल्या संबंधित कर्मचाऱ्यांना बी पगार बंद करा, का आमच्या जनतेच्या कष्टातून तुम्हाला पगार दिला जातो आणि आमच्या लोकांना वंचित ठेवण्याचा तुम्हाला कायद्यात कुठली बी अशी तरतूद नाही आहे आणि तुम्ही आमच्या लोकांना एक प्रकारचा अन्याय अत्याचार करतात. तो मोडून काढण्यासाठी आम्ही सातत्यानं आंदोलन केले. त्याच्यामधले आमच्याकडे पत्रक आहे, निवेदन दिलेले आहे. आम्ही ते कायद्यासमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू या येत्या काळात. जर आमच्या लोकांना न्याय दिला नाही तर आम्ही सर्व कुटुंब इथं घेऊन येऊ आणि आमच्या लोकांच्या खाण्यापिण्याची जिम्मेदारी तुम्ही घ्या. तिथून पुढं लोकशाहीची काय शिस्त आहे तुम्हाला बी लागू करा आणि आमच्या जनतेला बी लागू करा, अशी मी या निवेदनद्वारे विनंती करण्यात आली.